कणेर इथं मोफत आरोग्य शिबिर व चष्मे वाटप, पाचशे दहा नागरिकांना लाभ. कन्हेर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथं शिवप्रसाद फाउंडेशन व सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिर व मोफत चष्मे वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा उपक्रम दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत ग्रामपंचायत कार्यालय कणेर इथं पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष शरद बापू मोरे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य ऋतुजाताई शरद मोरे यांच्या हस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं बापूसाहेब व ऋतुजाताई मोरे यांचा सत्कार करण्यात आला. या शिबिरामध्ये विविध आजारांची मोफत तपासणी करण्यात आली. हृदयरोग तपासणी, E C G, angiography, angioplasty, urology, लघवीचे आजार, किडनी, मूत्राशय, प्रोस्टेट, डोळ्यांची तपासणी व मोफत चष्मे वाटप, तिरळेपणा, बुबुळ, रेटिना, पापणी पडलेले इत्यादी, कॅन्सर तपासणी, रक्त तपासणी, मेंदूचे आजार व मोफत शस्त्रक्रिया, मणका व मज्जातंतू संबंधित मोफत शस्त्रक्रिया, अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया. या आरोग्य शिबिराचा एकूण पाचशे दहा नागरिकांनी लाभ घेतला असून मोठ्या प्रमाणात चष्म्याचं वाटप करण्यात आले. सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं लताताई मोरे यांनी शिबिराचं कामकाज पाहिले व ऑपरेशन तपासणी केली. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती शरद बापू मोरे, ऋतुजाताई शरद मोरे, डॉक्टर लताताई मोरे, गौतम आबा माने, दादा चव्हाण, अशोक ढवरे, दत्तू ढगे, धनाजी माने, रमेश पाटील, धर्मा माने, दीपक माने, दीपक देवकाते, पप्पू काळे, सतीश पांढरे, राहुल माने, नितीन पाटील, संभाजी माने तसेच कार्यकर्ते, अधिकारी, नागरिक व सेवा सदन हॉस्पिटलचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P news live, Malshiras तालुका प्रतिनिधी समीर साठे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.